मुंबई नाशिक महामार्गावरती खड्डेच खड्डे पडल्याचं पाहायला मिळतंय. घोटी टोल नाक्यावरती राशपनं आंदोलन केलंय. खड्डे पडल्यामुळं राशपा आक्रमक झालेली आहे. घोटी टोल नाक्यावरती राशपानं आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि याच खड्ड्यांविरोधात आता राशपा आक्रमक झालेली आहे आणि या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय. घोटी टोल नाक्यावरती राशपाचं हे आंदोलन आपण पाहतोय. राशपानं आंदोलन केलेलं आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती खड्डेच खड्डे पडलेले आहेत. पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्यामुळं अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था पाहायला मिळते. घोटी टोल नाक्यावर राशपनं हे आंदोलन केलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. राशपाचे काही कार्यकर्ते ह्या ठिकाणी येऊन आंदोलन त्यांनी केलेलं आहे. घोटी टोल नाक्याजवळ या महामार्गाला खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळं राशपचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी आंदोलन केलेलं आहे.
प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. याचं कारण असं की पडघ्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपण आणि 7 तासाच्या वरती कालावधी हा नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली. तिची नुकसान भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे.